आज जड वाहतूक विरोधी कृती समितीची माननीय Police आयुक्त, माननीय RTO अधिकारी असतील, संबंधित वाहतूक शाखेचे अधिकारी असतील, यांच्यासोबत बैठक झाली. बैठक सकारात्मक होती. आमच्या ज्या मागण्या होत्या त्या Solapur आयुक्तांनी, Solapur शहरातल्या आयुक्तांनी, RTOंनी मान्य केलेल्या आहेत. मी या संदर्भात आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचं अभिनंदन करतो की त्यांनी तातडीने या सगळ्या गोष्टीला निर्णय घेण्यास भाग पाडलं व माननीय Police आयुक्त साहेब यांचंसुद्धा मी अभिनंदन करतो की त्यांनी आमच्या सगळ्या मान्य करून शहरातून होणारी जड वाहतूक बंद केली व त्याच्या संदर्भात जितकेही पर्यायी व्यवस्था होत्या, म्हणजे सिग्नलची दुरुस्ती असेल, फलक असतील, गतिरोधक लावणं असेल, कुठे बॅरिगेट्स लावणं, बंदोबस्त वाढवणं, या सगळ्या गोष्टी ज्या आमच्या मागण्यामध्ये होत्या त्या सगळ्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत. उद्यापासून सर्क्युलर निघेल. Solapur शहरामध्ये अत्यावश्यक सोडल्या तर कुठल्याही जड वाहनं ही Entry करणार नाहीत. 9 नंतर जे वाहनं Entry करतील त्यालाही वेगमर्यादा घालण्यात आलेल्या आहेत आणि त्या संदर्भात सुद्धा आदेश दिले गेलेले आहेत की वेगमर्यादेचं उल्लंघन केलं गेलं त्याच्यावरही कारवाई करण्याचे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. एकीकडे आमच्या ज्या मागण्या होत्या सगळ्या मागण्याला यश येताना कुठेतरी दिसतंय, त्यामुळे मी सगळ्यांचं अभिनंदन करतो व कृती समितीच्या माध्यमातून ज्या ज्या लोकांनी या संदर्भात प्रयत्न केले त्या सर्वांचा सुद्धा मी आभारी आहे. असाच हा एकीचा लढा यापुढेही आमचा चालू राहील. आमचं यापुढेही त्यांच्यावर लक्ष असेल की कुठेतरी आता आम्हाला सूट देऊन आता या सगळ्या मागण्या मान्य करून येणाऱ्या काळामध्ये पुन्हा सुरू केल्या जात असतील तर आमच्या कृती समितीचं या सगळ्या गोष्टीवर वॉच असेल आणि येणाऱ्या काळामध्ये जर असं काही घडलं तर आम्ही पुन्हा एकदा रस्त्यावर उतरू, एवढी आम्ही तुम्हाला ग्वाही देतो.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.